नमस्कार मैत्रिणींनो, हिवाळा सुरू झाला आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हा गाजराचा हलवा हा तयार व्हायलाच पाहिजे. तर आज आपण मस्तपैकी गाजर आणि बीट यापासून हलवा तयार करणार आहोत. मी इथे 1 किलो गाजर घेतलेले आहे आणि 1 बीट घेतलेले आहे. गाजर आपल्याला छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बीट देखील इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. गाजर आपण जरी स्वच्छ धुवून घेतले तरी गाजराच्या वरती अशी छोटी छोटी मुळं असतात, त्यामध्ये माती अडकलेली असते, म्हणून आपण गाजरावरचे असे साल काढून घेणार आहोत. म्हणजे गाजराचा हलवा आपल्याला कचकच लागत नाही. गाजरावरचे साल काढून झाले आहे. बीटवरचेही साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. गाजराचे साल काढून झाले आहे. आता गाजराचे पुढचा भाग आणि मागचा भाग काढून घेते. हलवा करण्यासाठी आपल्याला गाजर हे किसून घ्यावे लागतील, पण 1 किलो गाजर किसायला आपल्याला बराच वेळ लागेल. त्यापेक्षा अतिशय सोपी पद्धत वापरून आपण गाजराचा किस करून घेऊयात. गाजर किसण्यापेक्षा गाजराचे असे मोठे मोठे रँडम तुकडे करून घेते. तयार केलेले तुकडे हे मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेते. त्यानंतर हे मिक्सर पल्स मोडवरती आपल्याला 3 ते 4 वेळेस फिरवून घ्यायचे आहे. अगदी 4 सेकंदातच आपला गाजराचा किस हा तयार झाला. 1 किलो गाजराचा आपल्याला कमीत कमी 3 बॅचेस हे करावे लागतात आणि एक 5 एक मिनिटामध्ये आपला गाजराचा किस हा तयार होतो. गाजर आणि बीट हे बारीक करून झालेले आहे. 1 किलो गाजरासाठी मी फक्त इथे अर्धाच बीट वापरलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बीटाचा वापर हा करू शकता. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये बारीक केलेले गाजर आणि बीट टाकून घेते. अगदी स्लो गॅसवर आपल्याला 5 एक मिनटं हे मिश्रण हलवून शिजवून घ्यायचे आहे. यामध्ये मी तुपाचा अजिबातच वापर केलेला नाही. 5 मिनिटांनंतर यामध्ये मी अर्धा चमच मीठ घालून घेते. पुन्हा आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचे आहे. सगळे मिश्रण छानपैकी हलवून झाले आहे. आता 5 मिनिटांसाठी याला झाकून ठेवते, म्हणजे एक छानशी वाफ येईल. यावेळेस आपल्याला गॅस अगदी स्लोच ठेवायचा आहे. एका बाजूला आपले गाजराचे मिश्रण हे स्लो गॅसवर शिजते आहे, तोपर्यंत आपण दुसऱ्या साईडला काजू आणि बदाम हे मंद आचेवर छान भाजून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर गाजराच्या मिश्रणाला छान वाफ आलेली आहे. आता पुन्हा एकदा त्यांना आपण हलवून घेऊयात.
गाजराचे मिश्रण हे छानपैकी मुरले आहे आणि अजिबातच कढईला ते लागलेले नाही. गाजर मुरल्यानंतरच आपल्याला इथे गूळ किंवा साखर आपल्या आवडीनुसार टाकायची आहे. मी इथे 1 वाटी गूळ टाकलेला आहे. 1 वाटी गूळ म्हणजे 125 ग्रॅम इथे गूळ आहे. आता गूळ टाकल्यानंतर गाजरचा हलवा हा पुन्हा एकदा हलवून घेते. यानंतर यामध्ये 2 टेबलस्पून भरून मी साखर देखील टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही 150 ग्रॅम गूळ हा टाकू शकता. हे अगदी गोडाचं योग्य प्रमाण आहे. साखर आणि गूळ टाकल्यानंतर हलवा आपल्याला पुन्हा एकदा छानपैकी हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक 2 ते 3 मिनिटांसाठी पुन्हा एक आपण वाफ काढून घेणार आहोत. पहा, 2-3 मिनिटांनंतर गूळ देखील हा फारच छान विरघळून गेलेला आहे आणि आपला हलवा देखील हा छान शिजला आहे. आता यामध्ये काजू आणि बदाम जे गरम केले होते त्यांची पूड केली ती टाकून घेते. तसेच पूड करताना यामध्ये 2 हिरवी वेलची देखील टाकलेली होती. गाजराचा हलवा आपला हा तयार झालेला आहे. अगदी शेवटी हा छोटासा चमचा भरून यामध्ये साजूक तूप टाकून घेते. यामुळे हलव्याला फार छान टेस्ट देखील येते आणि वास देखील फारच छान येतो. तुम्हाला जर अजिबातच तूप नको असेल तर टाकले नाही तरी देखील चालेल. आता सगळ्यात शेवटी मी अगदी थोडेसे जायफळ किसून टाकते. आपण हलव्यामध्ये गूळ टाकलेला आहे म्हणून जायफळामुळे हलव्याची चवही वाढते, म्हणून त्यामध्ये थोडेसे जायफळ टाकून घेतले. जायफळ टाकल्यानंतर हलवा थोडासा हलवून घेतला. बघा, आता आपला हलवा हा तयार झाला आहे. गॅस बंद केला. चला तर मग गरमागरम हलवा आपण आता सर्व करूया. अगदी किंचित तूप टाकलेले आहे तरी देखील चवीमध्ये अजिबातच फरक पडत नाही. फारच छान टेस्ट याची लागते. हा हलवा तयार करताना तुम्ही दूध किंवा माव्याचा देखील उपयोग करू शकता, पण अशा साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेला हलवा देखील फारच टेस्टी लागतो. आता या हलव्यावर मी भाजलेल्या बारीक काजूचे तुकडे टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स हे टाकू शकता. असा हा साध्या सोप्या पद्धतीने केलेला हलवा, अगदी किंचित तूप वापरून केलेला हलवा नक्की तयार करून बघा. चवीमध्ये अजिबातच फरक पडत नाही. तुम्हाला तो करायला नक्कीच आवडेल. असा हा मऊ आणि लुसलुशीत हलवा चवीला फारच छान लागतो. नक्कीच ही साधी रेसिपी तुम्ही ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.